बहुजन विकास आघाडी आयोजित वालिव येथे भव्य दहीहंडी उत्सवाचे आयोजन. प्रथम पारितोषिक एक लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न. महिला गोविंदा पथकासाठी खास आकर्षक बक्षिसे. मुख्य आयोजक श्री जगदीश भोईर व श्री महेश धनगर. आयोजक बहुजन विकास आघाडी व युवा विकास आघाडी वालिव, विवा कॉम्प्लेक्स, ओमकार ग्रुप, सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ वालिव, आई एकविरा मित्रमंडळ वालिव ग्रामस्थ. दिनांक सत्तावीस ऑगस्ट रोजी संध्याकाळी चार ते रात्री दहा. ठिकाण जयनगर गेट, वालिव, वसई पूर्व.
नम्रता, प्रामाणिकपणा, जिद्द, नेतृत्व गुण, श्रमप्रतिष्ठा, शिस्त अशा सर्व गुणांच्या बळावर आपण घेतलेले सामाजिक कार्य नक्कीच चौफेर आणि प्रशंसनीय आहे.
vaitrana येथील ग्रामविकास शिक्षण संस्थेचे अध्यक्ष डी के पाटील यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून व सरस्वती विद्यालयाच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त आरोग्य शिबिराचे आयोजन सरस्वती विद्यालयात रविवारी करण्यात आलं होतं. या प्रसंगी झालेल्या शिबिर शुभारंभ कार्यक्रमात व शुभेच्छा देण्यासाठी बोईसर मतदारसंघाचे आमदार राजेश पाटील, ठाणे जिल्हा परिषद माजी अध्यक्ष काशीनाथ पाटील, संजीवनी हॉस्पिटलचे अध्यक्ष विवेक सावंत, वसई विकास बँकेचे अध्यक्ष महेश देसाई, समाजसेवक दामा पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक प्रणय कासार, शाळेच्या मुख्याध्यापिका सविता केणी, प्रतिभा पाटील, संस्थेचे पदाधिकारी, वैद्यकीय अधिकारी यांची उपस्थिती होती. आरोग्य शिबिरात दंत चिकित्सा, नाक कान घसा, चर्मरोग, स्त्रीरोग, नेत्र आजार आदी आजारांवर तपासणी करून औषधे देण्यात आली. विरारच्या संजीवनी रुग्णालयाच्या डॉक्टरांच्या टीमने योग्य मार्गदर्शन करून रुग्णांना उपचार केले. या शिबिराचा सुमारे अडीचशे रुग्णांनी लाभ घेतला. सरस्वती विद्यालयातील सन दोन हजार दहा व दोन हजार सात या बॅचच्या माजी विद्यार्थ्यांनी विद्यालयात येऊन संस्थेचे अध्यक्ष डी के पाटील यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या व केक कापून विद्यालयाला भेटवस्तू देण्यात आल्या. याप्रसंगी डी के पाटील यांनी बोलताना सरस्वती विद्यालयाच्या स्थापनेच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त संस्थेद्वारे विविध सामाजिक उपक्रम राबवले जाणार आहेत. या उपक्रमात vaitrana परिसरातील ग्रामस्थ, पालक व माजी विद्यार्थ्यांनीही सहभागी होऊन आपलं योगदान द्यावे व शैक्षणिक सेवेचा वारसा पुढे न्यावा असे सांगितले.
या शिबिराच्या शुभारंभी प्रसंगी यावेळी झालेल्या कार्यक्रमात वसई विकास बँकचे अध्यक्ष महेश देसाई यांनी संस्था काढणं सोपं असते, पण संस्था टिकवणे अत्यंत कठीण असते आणि ते काम गेली चोवीस वर्ष संस्थेचे अध्यक्ष डी के पाटील करीत आहेत, हे उल्लेखनीय कार्य आहे असे सांगून त्यांच्या कार्याचा गौरव केला. आपले मनोगत व्यक्त करताना काय म्हणाले महेश देसाई, पाहूया.
पाटील साहेबांचे दोन चार उदाहरणं मॅडमनी सर्वच सांगितले. सगळ्यात महत्वाचं असं उदाहरण आहे की पाटील साहेबांबद्दल ते ज्या समाजामध्ये येतात त्या समाजाचा तो एक मोठा आधारवड आहे. त्या समाजाच्या माध्यमातून त्यांनी आपलं शिक्षण, शालेय जीवन पूर्ण केलं आणि या सामाजिक चळवळीत त्यांनी भाग घेतला. त्या समाजामध्ये पूर्वीपासून आजपर्यंत शैक्षणिक गोडी निर्माण करणं, त्या समाजामध्ये आपस आपसामध्ये बसून न्यायतंत्र व्यवहार समजवणं, समजून सांगणं, अशा अनेक गोष्टी माध्यमातून त्यांनी खूप मोठं असं कार्य समाजासाठी सुद्धा केलेलं आहे. शाळेसाठी तर त्यांनी केलेलंच आहे. शाळा स्वतःला जे मगाशी त्यांनी सांगितलं मॅडमनी, तर स्वतःला झालेले कष्ट आणि त्या कष्टावरती आपल्या गावातील लोकांना कष्ट होऊ नये यासाठी केलेले प्रयत्न, याचा एक अत्यंत ज्वलंत असं उदाहरण म्हणजे आमचे डी के पाटील साहेब आहेत. कारण त्यांचा समाजामध्ये इतका संपर्क आहे, त्यांनी कोणाकडेही कुठलाही शब्द टाकला तर तो कधी फुकट जाऊ शकत नाही, कारण त्यांनीही समाजासाठी किंवा इतरांसाठी खूप कष्ट खाल्लेले आहेत. त्यामुळे त्यांच्या शब्दाला हा प्रत्येक वेळी मान मिळतो. अशा कार्यक्रमाला किंवा अशा ग्रामीण भागामध्ये एखादी संस्था उभी करणं, मूर्त करणं, संस्था काढणं हे सोपं असतं, पण ते एवढे वर्ष आणि पुढे आयुष्यभर चालवणं हे फार जिकरीचं आणि कठीण काम असतं. ज्या संस्थेतनं आम्ही आलो आहोत, संजीवनी रुग्णालय आपल्या सगळ्यांच्या परिचयाचं आहे. कैलासवासी वामनराव सावंत उर्फ आप्पा सावंत यांनी या रुग्णाची स्थापना केली. आज जवळजवळ आपल्या या पंचक्रोशीमध्ये म्हणजे डहाणू तालुक्यातील डहाणूच्या तलासरीपासून तर मुंबईच्या वेशीपर्यंत, दहिसर बोरिवलीपर्यंत एकशे पन्नास खाटांचं सुसज्ज असं आणि गरीब लोकांना परवडेल अशा दरात काम करणारं हे संजीवनी रुग्णालय आप्पा सावंतांच्या प्रेरणेतून आपण स्थापन केलं. आणि आज त्या संस्थेमध्ये अनेक चांगले सेवाभावी डॉक्टर, कार्यकर्ते मिळत गेले, संस्थेचा व्याप वाढत गेला आणि संस्था आजही आमचा मूळ उद्देश अशी कायम असून आज आपण या भागात कार्य कार्यक्रम घेऊन कॅम्प केलेला आहे गरीब लोकांसाठी, शाळकरी मुलांसाठी. त्याचबरोबर मी आप्पांच्या निधनानंतर माझे वडील कैलासवासी सीताराम विनायक उर्फ आप्पा देसाई यांच्या निधनानंतर आम्ही दोन ट्रस्ट निर्माण केलेले आहेत. त्या ट्रस्टच्या माध्यमातून, संजीवनीच्या माध्यमातून आम्ही या ग्रामीण भागामध्ये शालेय वह्या, पुस्तकं, आरोग्य शिबिरं अशी कामं करण्यासाठी कायम तत्पर आहोत. कधीही आम्हाला तुमची गरज, आमची गरज तुम्हाला लागल्यास तुम्ही आवाज द्या. आम्ही नेहमीच पाटील साहेब तुमच्या बरोबर असू.